नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह नंदकिशोर पिंगळे यांचे बातमी पत्र पहा. पुढील बातम्या. पालिका इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवण्यात आले. आसरडोह जिल्हा परिषद गट ओबीसी सर्वसाधारण आरक्षित असून या गटातून प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांना उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांचे गांजपूर हे गाव आसरडोह गटात असून प्राध्यापक ईश्वर मुंडे यांचे शैक्षणिक, सामाजिक व राजकीय कार्य उल्लेखनीय आहे. जिल्हा परिषद बीड अंतर्गत शिक्षक ते शिक्षण विस्तार अधिकारी पदावर वीस वर्षे नोकरी करून मागील दहा वर्षांपासून सामाजिक व राजकीय सक्रिय कार्य करत असलेल्या प्राध्यापक ईश्वर मुंडे यांनी शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार यांच्या समस्यांसाठी आंदोलने, मोर्चे काढलेले आहेत. प्राध्यापक ईश्वर मुंडे यांचा शिक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग, सुशिक्षित युवकवर्ग व तळागाळातील जनतेशी प्रत्यक्ष जनसंपर्क झालेला असून अनाथ, निराधार व गरजवंतांना मदतीचा हात पुढे करून आर्थिक मदतीसह मनोधैर्य वाढण्याचे कार्य प्राध्यापक ईश्वर मुंडे करत आहेत. सांप्रदायिक अंग असलेल्या प्राध्यापक ईश्वर मुंडे यांचा धार्मिक क्षेत्रात कीर्तन, भजनाच्या माध्यमातूनही खूप जनसंपर्क वाढलेला आहे. एक उच्च शिक्षित, अभ्यासू, सुसंस्कृत, सर्वसमावेशक व सर्वांना सहज उपलब्ध होणारे व्यक्तिमत्व म्हणून प्राध्यापक ईश्वर मुंडे सर्व परिचित आहेत. म्हणून आसरडोह गटातून प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाकडून उमेदवारी द्यावी अशी मागणी आ. प्रकाशदादा सोळंके, रमेशराव आडसकर, ॲड. राजेश्वर चव्हाण यांच्याकडे तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर बाबूराव काचगुंडे, भगवानराव पाटोळे, अंगद दापकर, विठ्ठल सिरसट, विजयकुमार मुंडे, कस्तुराबाई पवार, अशोक दापकर, अर्जुन लांब, अनंत हंगे, पंडित साखरे, मोहन समुद्रे, देवीदास गांधले, सुहास मुंडे, बालासाहेब बोंबडे, सुभाष साक्रुडकर, बाबासाहेब चुंचे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या करून प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांच्या उमेदवारीची जोरदार मागणी केली आहे. आसरडोह जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवून जिंकायची आहे यासाठी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी जनसामान्यांच्या गाठी भेटी दौरे वाढवले आहेत. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.